पेहलगाममधल्या बैसरण येथे एक स्थानिक सय्यद हुसेन शाह हा पर्यटकांना घोडेस्वारीसाठी घेऊन आला असता तेथे आलेले अतिरेकी पर्यटकांना धर्म विचारू लागलेत. यावेळी सय्यद हुसेन पुढे चालून आला व त्या अतिरेक्यांना विरोध करीत तो बोलला, यांचा धर्म कोणताही असला तरी ते निष्पाप आहेत व काश्मीरचे पाहुणे आहेत, यांच्यावर मी तुम्हाला अत्याचार करू देणार नाही, असे म्हणत त्याने त्यांच्या हातातील A K four seven rifle हिसकावून घेतली. तोवर दुसऱ्याने त्याच्यावर हल्ला केला, त्यांच्यात धरपकड झाली आणि घोडेस्वार सय्यद हुसेन शाहला गोळी लागली. तो रक्तबंबाळ झाला, त्याला हॉस्पिटलला नेण्यात आले, परंतु त्याचा मृत्यू झाला. या घोडेस्वाराच्या विरोधामुळे अनेकांचे प्राण वाचले. स्वतः प्राण गमावून अनेकांचे प्राण वाचविणाऱ्या या शूरवीरास भारतीयांचा सलाम. जेथे धर्मांध विकृत अतिरेकी असतात तेथे अशा धर्मांधतेच्या विकृत मानसिकतेच्या विरोधात सय्यद हुसेन शाह सारखी लढाऊ बाण्याची शूरवीर माणसंही भारतात आहेत. एकीकडे भारत अशा क्रूर व भ्याड अतिरेकी हल्ल्यामुळे दुःखात बुडाला असताना दुसरीकडे घटनास्थळी उपस्थित पर्यटकांचे घोडेस्वार सय्यद हुसेन शाहच्या विरोधामुळे प्राण वाचले, ते त्याला शतशः प्रणाम करीत अभिमानाने सलाम करीत आहेत. सय्यद हुसेन शाह हा घोडेस्वारी करून आपला परिवार चालविणारा एकुलता एक मुलगा होता. अतिरेक्यांशी लढता लढता मृत्युमुखी पडला व अनेकांची प्राण वाचवून गेला. यालाच म्हणतात भाईचारगी, भारतीयता. अभिवादन तुला ए सय्यद हुसेन शाह शूरवीरा.